जुन्नरमध्ये दिव्यांग साहित्यासाठी नाव नोंदणी करण्याचे आवाहन. जुन्नर, तारीख सात. जुन्नर तालुक्यातील ज्या दिव्यांगांना साहित्याची गरज आहे त्यांनी दहा जानेवारीपर्यंत नोंदणी करावी, असे आवाहन प्रहार रुग्णसेवक व श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्राच्या वतीने केले आहे. श्री राधेश्याम दिव्यांग केंद्र तसेच सामाजिक संस्थांमार्फत तालुक्यात दिव्यांग जनजागृती अभियान मेळावा आयोजित करण्यात येत असून यावेळी साहित्य वाटप केले आहे. ज्या दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांना तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, काठी, वॉकर, कॅलिपर बूट, कृत्रिम पाय, कानाची मशीन व नंबरचा चष्मा आदी साहित्याची गरज आहे त्यांनी पूर्व तपासणी करून घ्यावी. त्यांना गरजेनुसार मोहत मोफत साहित्य वाटप करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिक व दिव्यांगांनी प्रहार रुग्णसेवक व राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र, पणसुंबा पेठ, इंद्रप्रस्थ बिल्डिंग, तळमजला, जुन्नर येथील संस्थेच्या कार्यालयात संपर्क साधावा. नाव नोंदणीकरता Aadhaar card, ration card, unique card, online प्रमाणपत्र, पॅन कार्ड, बँक पासबुक यांच्या प्रत्येकी दोन प्रती झेरॉक्स व दोन फोटो अशी कागदपत्रे आणावीत, असे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक चव्हाण यांनी कळवले आहे. अधिक माहितीसाठी अरुण शेरकर, अध्यक्ष, प्रहार रुग्णसेवक यांना मोबाईल नंबर नऊशे पन्नास तीनशे सतरा नव्याण्णव सेहेचाळीस, नऊशे पन्नास तीनशे सतरा नव्याण्णव सेहेचाळीस यावर संपर्क करावा. धन्यवाद.